संभाजीनगर येथे पहिलवान रमेश भालेराव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 25 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथील वैशाली ढाबा, पिसादेवी रोड येथे पैलवान रमेश भाऊ भालेराव यांचा वाढदिवस मित्रपरिवाराने फार मोठ्या उत्साहामध्ये ढोल ताशाच्या व फटाक्याच्या आतषबाजी करून साजरा केला. रमेश भाऊ पैलवान संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर मराठवाड्यात प्रसिद्ध नेतृत्व असून रमेश पैलवान यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. रमेश भाऊ पैलवान हे गोरगरिबांच्या मदतीला सुखदुःखामध्ये अहोरात्र मदतीला धावून जातात. भाऊंची समाजसेवक म्हणून जास्त ओळख आहे. संभाजीनगर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार असून रमेश भाऊ पैलवान यांचा स्वभाव शांत व संयमी, हुशार व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. परंतु वेळ आली तर जशास तसे उत्तर देण्याची धमक भाऊमध्ये आहे. भाऊंचे शहरामध्ये व ग्रामीण भागात चाहते आहेत. मित्रपरिवाराचा व गोरगरीब जनतेचा कुठलाही सुखदुःखात अडीअडचणीचा विषय रमेश भाऊ भालेरावपर्यंत गेला तर काही मिनिटातच सॉल्व्ह करणारी त्यांची ख्याती आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ यांच्या सर्व मित्रपरिवारांनी व परिसरातील वडीलधारी माणसांनी व महिलांनी भाऊंना जन्मदिनी दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वराचरणी प्रार्थना केली. भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या. Anil Bhalerao, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.